Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोलगेटचा वापर करून नक्की दिवा कसा लावणार आहोत ना हे सांगणार आहे. तुम्हालासुद्धा नक्कीच आश्चर्य वाटलं असेल की आपण कोलगेटचा वापर करून दिवा कसा लावणार आहोत. हा दिवा अगदी चार ते पाच तास आरामात टिकतो आणि अजिबातच तेल वगैरे वापरायचं नाही आपल्याला. अगदी छान अशी ट्रिक आहे, टिप्स आहे, तुमच्या नक्कीच कामी येणार आहे. आणि आता दिवाळीसुद्धा आहे, आपण खूप जास्त प्रमाणात दिवे लावतो शिड्यांवरती किंवा मग पायऱ्यांवरती वगैरे उंबऱ्यामध्ये, तर नक्कीच एकदा ही ट्रिक फॉलो करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघा इथे आपल्याला एक कोलगेट लागणार आहे आणि आपण दिवा घेतला आहे. आता तुम्ही हे दिवे दोन पद्धतीने लावू शकता. जे काचेचं ग्लास असतं ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे दिवे लावू शकता किंवा मग जी आपली नॉर्मल पंती असते ना त्यामध्ये सुद्धा हे दिवे लावू शकता किंवा मग तुमच्या घरात जे काही असेल ना ग्लास, वाटी काचेची, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे दिवे लावू शकता. आता बघा ग्लासामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आता पाणी कितपत ओतायचं आहे हे सुद्धा बघा दाखवलं आहे. अगदी फुल ग्लास ओतायचं नाही, थोडंसं ग्लास रिकामं ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने काचेचं ग्लास घेतलं ना तर दिसायलासुद्धा छान दिसतं किंवा मग तुम्ही जी ट्रान्सपरंट आपली यूज अँड थ्रोची ग्लासं असतात ना ती घेतली तरी चालतील. आता बघा पंतीमध्ये सुद्धा मी हे पाणी ओतून घेतलेलं आहे. अगदी फुलसुद्धा पंती करायची नाही, थोडीशी आपल्याला यामध्ये जागा ठेवायची आहे. आता आपल्याला वात घ्यायची आहे. जी आपण घरामध्ये नॉर्मली दिव्यांसाठी वात वापरतो ना तीच वात इथे मी घेतलेली आहे. आता इथे कोलगेटचा वापर आपल्याला कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे आणि त्याचा वापर नक्की काय होणार आहे ना हे सुद्धा पुढे दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला ना तर अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला व्हिडिओ पूर्ण कळणारसुद्धा नाही. आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणीसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. कारण की आता दिवाळी आहे आणि सगळेच जण घरामध्ये दिवे वगैरे लावतात, तर सगळ्यांनाच ही ट्रिक जर कळाली ना तर अगदी दिवे लावायला सोपेसुद्धा जातील आणि दिवे खूप वेळसुद्धा राहतील. आता बघा दोन्ही वाती करून घेतल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता वात करताना इथे मी जास्त पातळसुद्धा वात करून घेतली नाही, थोडीशी वात आपल्याला जाडसरच इथे ठेवायची आहे. आता दोन्ही वात तयार झालेले आहेत, एका साईडला ठेवून दिले आहेत. आता यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे. तुम्ही हळदीऐवजी फूड कलर वापरू शकता किंवा मग आपला ऑइल पेंटचा कलर असतो ना तो वापरला तरी चालेल किंवा मग लहान मुलांचं के स्केच पेन वगैरे घरामध्ये असतं त्याचा रंग वापरला तरी चालेल. बघा पंतीमध्ये सुद्धा मी इथे हळद घालून घेतली आहे आणि आपलं जे ग्लास आहे ना त्यामध्ये सुद्धा हळद घालून घेतलेली आहे.
हळद घातल्यामुळे दिसायलासुद्धा पाणी छान दिसतं आणि आपला जो दिवा आहे, पंती आहे ना, तीसुद्धा दिसायला छान दिसणार आहे. आता यामध्ये बघा माझ्याकडे एक फूल होतं प्लास्टिकचं, ते मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही ताजं फूलसुद्धा वापरू शकता, फुलांच्या पाकळ्या वापरू शकता किंवा मग मणी वगैरेसुद्धा वापरू शकता. आपल्या राख्यांच्या मणी वगैरे असतात ते सुद्धा घरामध्ये खूप जास्त आपले असतात, तर नक्कीच त्या मण्यांचासुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता बघा अजून छान आपला दिवा दिसण्यासाठी ना मी यावरती रांगोळी टाकते. जितकं तुम्हाला सजवता येईल ना तितका तुम्ही हा दिवा सजवू शकता आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणाल ना तर अगदी छान दिसतो हा दिवा. आता बघा अगदी छान पसरून अशी रांगोळी टाकलेली आहे. तुम्ही यावरती डिझाईनसुद्धा रांगोळीची काढू शकता वेगवेगळ्या रंगाने, ते सुद्धा दिसायला अगदी छान दिसतं. व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये केलेला आहे त्यामुळे थोडासा मोठा झालेला आहे. आता बघा आपण जी ग्लास आणि जी पंती तयार करून घेतली होती ना ती थोड्या वेळासाठी साईडला ठेवून घेऊया आणि इथेही कोलगेट घेऊया. आता कोलगेट नक्की तुम्हाला कोणती वापरायची आहे, जी कोणती तुमच्या घरामध्ये कोलगेट अवेलेबल असेल ना ती इथे वापरायची आहे. फक्त संपलेली कोलगेट इथे आपल्याला वापरायची आहे. तर इथे बघा त्याच्या पाठीमागचा भाग मी काढून घेतलेला आहे आणि इतका भाग आपल्याला पुरेसा आहे, त्यामुळे कोलगेट संपली असेल ना तरच वापर करा. आणि जर तुमच्याकडे संपलेली कोलगेट नसेल तर त्याचं काय करायचं किंवा मग त्याच्याऐवजी काय वापरायचं ना हे सुद्धा पुढे सांगितलेलं आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा जी कोलगेटचा आपण कागद काढून घेतला होता ना तो इथे मी स्वच्छ असं धुवून घेतला आहे एक ते दोन पाण्याने. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता बघा गोलाकार असं मी हे कट करून घेते, तुम्ही चौकोनीसुद्धा कट करू शकता की पण इथे मी गोलाकार कट करून घेते. इथे पाहू शकता अगदी सहज असा आपला हा गोलाकार तयार झालेला आहे. आणि इथे तुम्ही कधी अशा पद्धतीने दिवे लावले आहेत का हे सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट वाचायला मलासुद्धा खूप जास्त छान वाटतं. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील ना तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हालासुद्धा या व्हिडिओंचा फायदा होईल. आता बघा याला आपल्याला एक होल करून घ्यायचा आहे. अगदी लहान होल करायचं आहे, जास्तसुद्धा मोठं होल आपल्याला इथे करायचं नाही आहे. बघा दोन्ही याला होल करून घेतलेला आहे. आता जी आपली वात आहे ना ती थोडीशी अजून पातळ करून घ्यायची आहे, कारण की होल खूप जास्त लहान आहे ना त्यामुळे त्या होलमधून ती वात जायला पाहिजे. बघा अगदी व्यवस्थित अशी पातळ वात करून घेतलेली आहे मी आणि अगदी सहज अशी वात आपली ओवली गेलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता वात आपली ओवून झालेली आहे.
अशाच पद्धतीने आता दुसरीसुद्धा वात ओवून घ्यायची आहे. अगदी पटकनी होतात ह्या वाती तयार. जर तुम्ही अगोदरच अशा पद्धतीने वाती वगैरे तयार करून ठेवल्या ना तर आपल्याला लवकरात लवकर अशा पद्धतीने पंती वगैरे लावता येते. आता बघा दोन्ही वाती आपल्या तयार झालेल्या आहेत. आता एक वात मी सुरुवातीला तेलामध्ये छान अशी बुडवून घेणार आहे. इथे आपल्याला पाण्यामध्ये वगैरे तेल घातलेलं नाही, मी डायरेक्ट फक्त आपल्याला वात तेलामध्ये बुडवून घ्यायची आहे. आता जर इथे तुम्हाला तेलाचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही डालडा किंवा मग तुपाचासुद्धा वापर करू शकता. तुपाच्यासुद्धा वाती खूप जास्त छान पेटल्या जातात, लागल्या जातात. आता बघा शेंड्याला थोडंसुद्धा मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपला हा दिवा लावून घेऊया. नक्कीच एकदा या पद्धतीने पंती लावून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.